हां, काल दोन पिकअप गोवंशाची वाहतूक करत असताना पकडलेले आहेत. गोरक्षकांनी इन्फॉर्मेशन दिलेली होती, त्याप्रमाणे त्या पकडलेल्या आहेत. एका पिकअपमध्ये 11 जनावरं आणि दुसऱ्या पिकअपमध्ये साधारण 9 जनावरं अशी त्याच्यामध्ये होती. 1 लाखाच्या आसपास प्रत्येक पिकअपमध्ये जनावरं आणि पिकअपची किंमत साधारण 3.5 लाख अशी दोन्ही कारवायात मिळून साधारण 9 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यावरचे जे चालक होते ते गाडी थांबवून पळून गेलेले आहेत, पण पिकअपचे नंबर आहेत. हे पिकअप साधारण यावल बाजूकडे जात होते. तर आता गुन्हे दाखल झालेले आहेत. जनावरं जी आहेत ती गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेली आहेत आणि ते कुणाचे कोण लोक होते ते हे गोवंशाची तस्करी करणारे, त्याचा तपास अडावदचे पोलीस अधिकारी घेत आहेत.